कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शालेय विद्यार्थ्यांच्या जीवनातील पहिला आणि महत्त्वाचा टप्पा म्हणजे दहावीची परीक्षा. आजपासून दहावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा सुरू झाली असून आज त्यांचा पहिला पेपर आहे. महाराष्ट्रातून सुमारे सोळा लाख विद्यार्थी या परीक्षेला प्रविष्ट होणार आहेत. खेड तालुक्यातील विश्वनाथ विद्यालय लवेल या केंद्रावरती परिसरातील आठ शाळांमधून दोनशे चौऱ्याऐंशी विद्यार्थी दहावीच्या परीक्षेला बसणार आहेत. यामध्ये दोन दिव्यांग विद्यार्थी सुद्धा दहावीची परीक्षा देणार आहेत. विश्वनाथ विद्यालय लवेल या केंद्रावरती परिसरातील आठ शाळांमधून दोन वि-, दिव्यांग विद्यार्थ्यांसह एकूण दोनशे चौऱ्याऐंशी विद्यार्थी या दहावीच्या परीक्षेला बसले आहेत. या सर्व विद्यार्थ्यांना Maze Kokan वृत्तवाहिनीच्या वतीने परीक्षेसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार, माझे नाव श्रावणी अनंत पाचांगळे. माझ्या शाळेचे नाव आहे न्यू इंग्लिश स्कूल बोरज. मला या परीक्षेचं कोणत्याही प्रकारचं दडपण आलेलं नाही आहे, कारण मी वर्षभर या परीक्षेसाठी खूप मेहनत व कष्ट घेतले आहेत. तसे माझ्या आईवडिलांनी यासाठी खूप मार्गदर्शन केलं आहे. तसेच माझ्या शाळेतील शिक्षकांनी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आहे. त्यामुळे मी ही परीक्षा खूप अ, चांगल्या मार्काने पास होईल.
मी भक्ती समीर गायकवाड, सद्गुरू काडसिद्धेश्वर विद्यालय गुंदे या शाळेची विद्यार्थिनी आहे. मला ही परीक्षा देताना कुठल्याही प्रकारचं दडपण येत नाही, कारण की मी वर्षभर खूप कष्ट करून अभ्यास केलेला आहे. त्याचबरोबर मला शिक्षकांची व माझ्या आईवडिलांची खूप मदतसुद्धा झालेली आहे. त्यामुळे मी ही परीक्षा खूप चांगल्या मार्काने पास होईल याची मला खात्री आहे.
अ, आज दहावीचा पहिला पेपर सुरू होतोय, एकवीस तारीख आज पहिली, आणि आजपासून या केंद्रावर एकूण आठ शाळा समाविष्ट होत आहेत आणि दोनशे चौऱ्याऐंशी विद्यार्थी या परीक्षेसाठी प्रविष्ट होत आहेत आजच्या पेपरला. तर या पेपरसाठी आम्ही सगळ्या सुविधायुक्त पूर्ण केलेल्या आहेत. सर्व ब्लॉक अत्याधुनिक आहेत, सर्व वॉशरूम चांगले आहेत, पाण्याची सुविधा प्युरिटची केलेली आहे आणि विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही अशा प्रकारचं इथे वर्तन आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे इथे लाईटची व्यवस्था परिपूर्ण आहे, लाईट गेला तरी व्यवस्था आहे आणि सर्व प्रकारची अत्याधुनिक व्यवस्था करून आम्ही विद्यार्थ्यांना इथे परीक्षेला आता भयमुक्त वातावरणात इथे परीक्षेसाठी प्रविष्ट केलेलं आहे.